संकष्ट चतुर्थीच्या दिवशी atharvashirsha पठनाचे अनेक चमत्कारिक अनुभव आपल्यालाही यावेत यासाठी संकष्ट चतुर्थीला अथर्व शीर्षाचं पठण कसं करावं, कोणते नियम पाळावेत याबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. गणपतीशी संबंधित वैविध्यपूर्ण अनेक स्तोत्र आहेत. या स्तोत्राचं महत्त्व आणि महात्म्यही वेगवेगळं आहे. त्याचबरोबर गणपतीचे मंत्र, स्तोत्र, श्लोक यांचा प्रभावही मोठा असल्याचं सांगितलं जातं. गणपती atharva shirsha हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानलं गेलंय. याच्या पठणानं अनेक फायदे आणि लाभही आहेत असं सांगितलं जातं. श्री गणेशाची मनोभावे पूजा आणि प्रार्थना केल्यानं मनुष्याच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकट नाहीसे होतात. कोणत्याही संकटातून निघण्यासाठी गौरीपुत्र श्री गणेशाची पूजा केली जाते. गणपतीची सात्विक साधना अत्यंत सोपी आणि प्रभावशाली असल्याचं सांगितलं गेलंय. कोणत्याही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी किंवा विनायक चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाचं पठण करण्यासाठी काही विशेष महत्त्वाच्या गोष्टी आहेत. गणक ऋषींनी लिहिलेले गणपती atharva shirshastotra हा एक सिद्ध मंत्र आहे. या स्तोत्रात गणरायाच्या अमूर्त स्वरूपाचं वर्णन केलंय. अर्थात आपण पाहतो तेवढेच श्री गणेशाचे स्वरूप मर्यादित नाही, तर तो चराचरात कणाकणात सामावला आहे. हे सांगताना गणक ऋषी म्हणतात, तू ब्रह्म, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र. एवढंच काय तर आमच्या मुलाधार चक्राशी तुझा नित्यवास असतो. असं गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सानिध्य असतो. त्याची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती देणारे आहे. हे रोज म्हटल्यामुळे होणारे लाभही जाणून घेऊया. atharvashirsha हे एक उपनिषद आहे. ते atharva वेदाशी संबंधित आहे. त्यामध्ये श्री गणेश विद्या सांगितले गेले. गणेशाच्या उपासकांमध्ये या उपनिषदाला विशेष महत्त्व आहे. अथर्व शीर्षाला सविस्तरपणे सांगायचं झालं तर थर्व म्हणजे चंचल आणि atharv म्हणजे स्थिर, शीर्ष म्हणजे मस्तक, ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे atharva shirsha होय असा याचा अर्थ लावला जातो. यात प्रथम श्री गणेशाच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी गणपती म्हणजेच परब्रह्म होय असं म्हटलं गेलंय. गणपती हा तीन देहांच्या पलीकडला असला तरी गम हे त्याचे तांत्रिक शरीर आहे आणि तोच त्याचा महामंत्रीही आहे. गणपती हा विश्वाचा आधार असून तो ज्ञान आणि विज्ञानमय आहे. व्रातपती शिवाच्या गणांचा अधिपती असा असलेल्या गणपतीला यामध्ये नमस्कार केलेला आहे. यानंतर त्याची फलश्रुती सांगितलेली आहे. या उपनिषदांचे एक हजार वेळा पठण केल्यानं जे हवे आहे, ज्या आपल्या इच्छा आहे, ज्या मनोकामना आहेत त्या आपल्या पूर्ण होऊ शकतात असं म्हटलंय.
आता atharvashirsha म्हणताना पाळायचे नियमही आहेत. atharvashirsha पठन करताना उच्चार अगदी स्पष्ट असावेत. atharvashirsha अगदी संथपणे एका गतीने म्हणावे. atharvashirsha पठन भावपूर्वक म्हणजे त्याचा अर्थ समजून केला पाहिजे. जेव्हा एकापेक्षा अधिक वेळा हे atharvashirsha म्हणावयाचे असेल तेव्हा वरदमूर्तये नमः इथपर्यंत म्हणावे. यापुढे फलश्रुती देण्यात आली असून ती शेवटच्या आवर्तनानंतर म्हणावी. अथर्व शीर्षाच्या आधी देण्यात आलेला शांतिमंत्र प्रत्येक पठनापूर्वी न म्हणता सुरुवातीला एकदाच म्हणावा. अथर्व शीर्षाची एकवीस आवृत्ती म्हणजे अभिषेक होय. atharvashirsha म्हणण्यापूर्वी स्नान करावं. atharvashirsha पाठ करताना धूतवस्त्राची घडी, मृगाजीन, धाबळी किंवा दर्भाची चटई याचा उपयोग करावा. अथर्व शीर्षाचा पाठ म्हणताना मांडी पालटावी लागू नये याचीही काळजी घ्यावी. त्यामुळे सोयीनुसार बसावं. दक्षिण दिशेव्यतिरिक्त अन्य कोणत्याही दिशेला तोंड करून बसावं. atharvashirsha पाठ म्हणण्यापूर्वी वडीलधाऱ्यांना त्याचबरोबर गुरूंना नमस्कार करावा. atharvashirsha पठन करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करून त्याला अक्षता, दुर्वा, शमीपत्र आणि तांबडी फुलं व्हावीत. पूजा करणं शक्य नसल्यास श्री गणेशाचं मनोभावे ध्यान करावं आणि नमस्कार करावा आणि पठनाला सुरुवात करावी. अशा प्रकारे श्री गणेशाची मनोभावे पूजा आणि प्रार्थना केल्यानं मनुष्याच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, सर्व दुःख नाहीशी होतात. त्याचबरोबर कोणत्याही संकटातून निघण्यासाठी गौरीपुत्र श्री गणेशाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर कोणत्याही संकटातून निघण्यासाठी आणि आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्री गणपती अथर्व शीर्ष पठनाला विशेष महत्त्व आहे. हे पठन आपण संकष्ट चतुर्थी, विनायक चतुर्थी किंवा नित्य पठन करू शकतो. यामुळे आपल्याला चमत्कारिक लाभ नक्कीच अनुभवायला मिळू शकतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. तुम्हीही हे लाभ नक्कीच अनुभवू शकता, कारण कोणत्याही मंत्राचा किंवा स्तोत्राचा भावपूर्ण प्रार्थनेनं कल्पनेत लाभ होतो असं म्हणतात. प्रार्थनेनं अंतरात्म्याचं सामर्थ्य वाढतं, दुर्गुणांचा नाश होतो, सद्गुणांची प्राप्ती होते. प्रार्थनेनं विचारांचे नियमन होते, विचारशुद्धी होते, शारीरिक मानसिक आरोग्य सुधारतं, मनाचं उन्नयन होतं आणि मन प्रसन्न राहतं. शिवाय प्रार्थनेनं किंवा स्तोत्रपठनानं इच्छाशक्ती वाढते. इच्छाशक्ती वाढली की प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचं सामर्थ्य अंगी येतं, हुरूप येतो, उत्साह येतो, जीवन जगावंसं वाटतं, जीवनात आनंद उत्साह उत्पन्न होतो, मनावर अविरत पडणारा ताण कमी होतो, परिणामी मनाला पूर्ण विश्रांती मिळते. प्रार्थनेनं मनाचं शिथिलीकरण होतं, मनाची संयमशक्ती वाढते. प्रार्थनेनं चित्त शुद्ध होतं, आणि गणपती atharva shirsha, गणपतीचे मंत्र, स्तोत्र, श्लोक याचाही प्रभाव मोठा असल्याचं सांगितलं जातं. त्याचपैकी गणपती atharva shirsha हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानलं गेलं आहे, ज्याच्या पठणानं अनेक लाभ आपल्यालाही प्राप्त होऊ शकतात. तुम्ही सुद्धा अथर्व शीर्षाचं पठण करता का? ते केव्हा कधी करता? कमेंट करून नक्की सांगा. आणि अथर्व शीर्षाच्या पठणानं तुम्हाला आलेले चमत्कारिक अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.